घरात उपयोगी पडणाऱ्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, कांदा पूर्ण परतल्यानंतरच टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो टाकतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहतो. नंबर 2, कुकर लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस किंवा अर्धी फोड लिंबाची घालावी. असं केल्याने कुकर काळं पडत नाही. नंबर 3, बदाम, अक्रोड, काजू, सूर्यफुलाच्या बिया हे देखील ताण कमी करण्यासाठी मदत करतात. त्यांच्यामध्ये असणाऱ्या vitamin E, magnesium, omega 3 fatty acid यामुळे ताण कमी होतो. नंबर 4, डोसा बनविताना डोशाचे पीठ तव्याला चिटकू नये म्हणून वांग्याचा किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा. नंबर 5, उकडलेलं अंड सोलणं ही एक कला आहे. चुकीच्या पद्धतीने अंड सोलल्यास खराब होतं. अंड सोलण्याची एक सोपी पद्धत आहे. एका ग्लासमध्ये अंड ठेवून त्यात पाणी भरा. ग्लासच्या वरच्या भागावर हात ठेवून जोरात हलवा. अंड आपोआप सोललं जाईल. नंबर 6, पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकून राहावा यासाठी एक सोपा उपाय करता येईल. मायक्रोवेव्हमध्ये पिझ्झासोबत पाण्याचा ग्लासही ठेवा. यामुळे पिझ्झाचा कुरकुरीतपणा टिकून राहील. नंबर 7, कोबीची भाजी बनवताना त्यात ब्रेडचा तुकडा टाकल्याने कोबीचा उग्र वास निघून जाण्यास मदत होते. नंबर 8, कांदा लवकर परतावा याकरता त्यात चिमूटभर साखर घालावी. यामुळे कांदा लवकर परतला जातो. नंबर 9, शेंगदाण्यांना बऱ्याचदा अळ्या लागतात, त्यामुळे बाजारातून आणलेले शेंगदाणे थोडेसे भाजून घ्या आणि नंतर डब्यात भरून ठेवा. खूप दिवस चांगले राहतील. नंबर 10, रव्याचेही तसेच करा. रव्यामध्ये लवकरात लवकर अळ्या पडतात, त्यामुळे रवा एकतर थोडा भाजून घ्या किंवा मग फ्रीजरमध्ये ठेवून द्या. <clears throat> Number 11, स्वयंपाकाला सुरुवात करण्यापूर्वी ओट्यावर नेहमी एक कागद पसरवून टाका. यामुळे सगळं त्या कागदावर सांडतं, ओटा खराब होत नाही, त्यामुळे तो स्वच्छ करण्यात खूप वेळ जात नाही. नंबर 12, भोपळ्याच्या बिया मॅग्नेशियम, आयर्न आणि प्रोटीन्सचा स्रोत आहे. अर्धा कप भोपळ्याच्या बियांमध्ये 16 ग्राम प्रोटीन्स असतात. रोजच्या नाश्त्याला किंवा मधल्या वेळेत भूक लागल्यास तुम्ही भोपळ्यांच्या बियाचे सेवन करू शकता.
नंबर 13, भाज्यांव्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स प्रोटीन्सचा चांगला स्रोत आहे. यात हेल्दी फॅट्स असतात, ज्यामुळे घातक कोलेस्ट्रॉल शरीरातून बाहेर निघण्यास मदत होते. त्वचा आणि केसही चांगले राहतात. रोज बदाम, पीनट्स, अक्रोड याचे सेवन करायला हवे. नंबर 14, बडीशेप दुधात मिसळून पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर 15, सिंकमध्ये प्लास्टिकची किंवा स्टीलची जाळी वापरल्याने अन्नाचे कण, घाण सिंकच्या पाईपमध्ये जात नाही आणि सिंक तुंबणार नाही. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.